सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे, जवळ आलेली आहे दिवाळी. आपण सर्वच जण आपल्या घराची दाराची स्वच्छता करत आहोत. जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी वसे. जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी आहे, जिथं अस्वच्छता आहे तिथं अलक्ष्मी आहे. सर्वांनाच माहीत आहे, आपण दिवाळी येण्यापूर्वी काही घराबाहेर वस्तू काढायच्या आहे. या वस्तूंमुळे आपल्या घरात दरिद्री येते, नकारात्मकता येते, वास्तुदोष निर्माण होतो आणि आपल्या किंवा मुलांच्या कामात विघ्न येतात, अडीअडचणी येतात आणि आपल्या घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणून दिवाळी येण्यापूर्वीच आपल्या घरात काही बदल करायचे आहे. आपल्या घरातील काही वस्तू आपल्याला घराबाहेर काढायचे आहे. तर पहिली वस्तू म्हणजे घराचे दारं असतील, कड्या असतील, त्या नीट असायलाच हवं. बघा, काही वेळा दारांच्या खिडक्यांच्या कड्या असतात, बिजागरं असतात, कर्कश आवाज येतो. आपण दार चालू करतो, बंद करतो, उघडतो, बंद करतो किंवा खिडक्या चालू बंद करतो, उघडतो, बंद करतो, तेव्हा कर्कश आवाज येत असतील किंवा तुटलेली असतील तर आजच बदलून घ्या. महिलांनो, दादांनो, हे काम खूप महत्त्वाचं आहे. किंवा त्याला थोडंसं तेल तरी टाकून घ्या. तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात छोटीशी बॉटल मिळून जाईल किंवा तुम्ही गोडे तेल, खोबरं तेल जरी टाकलं ना थोडंसं बिजागरींना, तर स्मूथ होतात आणि त्याचा कर्कश आवाज निघून जातो. जे काही त्याला गंज पकडलेले असतात ते निघून जातात आणि कड्यांमधून कर्कश आवाज येत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरातली गळती नळं असतील ते सुद्धा आजच बदलून टाका. टपकत असतील थेंब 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 थेंब, यामुळे आपल्या घराला गळती लागते आणि आपल्या घरात जो पैसा येतो तो स्थिर राहत नाही, लक्ष्मी अखंड टिकत नाही. म्हणून दारं खिडक्या असतील त्या नीट आजच बघून घ्या. घरातली नळं असतील, बाथरूममधले, टॉयलेटमधले, बेसिनमधले ते गळके असतील तर बदलून घ्या, नाही तर दुरुस्त तरी नक्की करून घ्या. हा बदल या गोष्टी जरूर करा. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ सुशोभितच असायला हवं. दिवाळीतच नाही तर कायमच आपला दरवाजा, मुख्य दरवाजा स्वच्छ सुशोभित असावा. चालू बंद करताना कर्कश आवाज कधीच यायला नको. घराची आपण जेव्हा मुख्य दार उघडतो, बंद करतो तेव्हा कडीसुद्धा जास्त वाजवू नये. जास्त कडीचा आवाज झाला तरी आपले जुने लोक म्हणायचे कडीचा आवाज करू नका, कटकट घरात होते. म्हणून कडी वगैरे दुरुस्त असेल, आपलं मुख्य दार चांगल्याच आपल्याला ठेवायचं आहे, सुशोभित करूनच ठेवा. यामुळेच आपल्या घरात लक्ष्मी वसत असते आणि आपल्या लक्ष्मीपूजनाच्या आधी, दिवाळीच्या आधी तरी या गोष्टी जरूर करा. दुसरी वस्तू म्हणजे आपल्या घराचा मुख्य उंबरठा स्वच्छ असायलाच हवा.
लाकडाचा असावा किंवा तुम्ही मार्बलचा बसवलेला असेल, पण तो स्वच्छ चांगलाच असायला हवा, टापटीप असायला हवा. तुटलेला वगैरे आहे, मार्बल वगैरे आहे, त्याला थोडासा तडा गेला आहे, तुटलेला आहे, असा जरी असेल तरी बदलून टाका. तुम्ही भाड्याच्या घरात राहत, रेंटमध्ये राहत आहात, मग तुम्हाला ठीक आहे, अशा गोष्टी करता येणार नाही. पण त्या घराच्या उंबरठ्याला आपल्या पाचही दिवस लक्ष्मीपूजनाच्या आधीपासून वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज, बलिप्रतिपदा या सर्व दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याची जरी रेंटनी राहत आहात तुम्ही तरी पण छान अशी हळदी कुंकू वाहून उंबरठ्याला हळदीचं लेपन करून पूजा तरी नक्की करा. जरी भाड्याने आहात तुम्ही, त्या वास्तूत राहत आहात, तुम्ही संसार करत आहात, तिथं लेकरं बाळं आपली त्याच वास्तूत राहतात, म्हणून उंबरठ्याची जरूर पूजा करा. आणि तुमचं घर जर स्वतःचं असेल तर मग लाकडाचा उंबरठा बसवायचा असेल तुम्हाला दिवाळीच्या आधी तर नक्की बसवून घ्या. आणि असेल बसवलेला तर तो स्वच्छ चांगला आहे का नक्की बघून घ्या, नाही तर तुम्ही दुरुस्त करून घेतला तरीही चालेल. तिसरी वस्तू म्हणजे आपल्या देवघरातील देव. आपला देवघर म्हणजे आपलं प्राण असतो. सर्वच असतील, महिला दादा, आपलं देवघर म्हणजे आपल्या घराचा प्राण असतो. आपल्या देवघरात चांगले देव असतील तर मग आपण नीट पूजा करत आहोत, ठीक आहे. पण दिवाळीच्या आधी जर तुमच्या देवघरात तुम्हाला भंग पावलेले देव दिसत असतील, खंडित झालेल्या मूर्ती देव असतील किंवा कुणी गेलेलं आहे देवांच्या ठिकाणी तीर्थक्षेत्री आणि तुम्हाला वेगवेगळे फोटो आणून दिलेले आहे, तुम्ही देवघरात जमवून ठेवत आहात, अशा गोष्टी करू नका. तुमच्याकडून जेवढी देवांची नित्य नियमाने अगदी मनापासून सेवा होते ना तेवढेच फोटो तेवढेच देव ठेवावे. तुमची परंपरेनुसार जेवढे देव आहे ना तेवढेच ठेवायचे आहे. आणि त्यातून पण काही भंग पावलेले असतील, खंडित झालेले असतील आणि तुम्ही नवीन देव बनवून आणलेले आहे, तुम्ही शुभ दिवशी त्यांची स्थापना करत असाल तर मग आधीच दिवाळीच्या आधी ते देव वाहत्या पाण्यात विसर्जित केले तरीही चालेल. एखाद्या पाटावर लाल किंवा पांढरा कपडा अंथरा, त्यावर सर्व देव ठेवायचे आहे. दही भात साखरेचा नैवेद्य दाखवा सगळ्या देवी देवतांवर, म्हणजे जे खंडित झालेले भंग झालेले देव आहे, फोटो आहे, त्यांना हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे की तुम्ही देव का विसर्जित करत आहात. त्याआधी तुम्ही नवीन देव घरात आणून घ्यायचे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी जरी तुम्ही नवीन देव घरी घेऊन आला आणि शुभ दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, दिवाळीचा पाडवा आहे त्या दिवशी जरी घरात देवांची नवीन देवांची स्थापना केली ना, खूप सर्व शुभच मुहूर्त असतात. म्हणून आधीच तुम्ही खंडित झालेले भंग पावलेले फोटो मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित करून आला तरीही चालेल. त्या लाल कपड्यात किंवा पांढऱ्या कपड्यात नीट हळूच देव बांधून घ्यायचे, त्याबरोबर दही भात साखरेचा नैवेद्य जरूर द्यायचा. म्हणजे आपल्या घराला लेकराबाळांना कधीच कुठले दोष लागत नाही. चौथी वस्तू म्हणजे तुटलेली चप्पल किंवा चपलांचा ढीग दाराबाहेर असेल तर आजच ज्या चप्पल तुटलेल्या असतील तर फेकून द्या. ज्या लागत नाही, मी म्हणत नाही की थोडी चप्पल तुटली तर ती शिवून वगैरे आणू नका, ज्याची त्याची परिस्थिती असते. सगळ्यांनाच लगेच नवीन चपला परवडत नाही. चांगल्या असतील शिवून आणल्या मग वापरल्या ठीक आहे, पण खूप चप्पल आहे तुटलेल्या वगैरे तुमच्या दारापुढे ढीग लागलेला आहे, अशा चप्पल तुम्ही फेकून द्यायच्या आहे. चप्पल बूट नीट कपाटात स्टँडमध्ये ठेवून द्या. दिवाळीच्या दिवसांमध्ये दाराशी चप्पल पसरलेल्या असतील तर तुम्हीच विचार करा, लक्ष्मी कुठून घरात येईल बरं आपल्याकडं. मग आपण म्हणतो आपण एवढं करतोय, घरदार स्वच्छ केलं, मग असं का होतं? तर घराबाहेर सुद्धा महिलांनो दादांनो जरूर लक्ष द्या. या छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण त्यातूनच आपल्या घरात लक्ष्मी येते आणि अखंड वास करते. म्हणून चप्पल जर घराबाहेर पसरलेल्या असतील तर तुमच्याकडं जरी पाहुणे येतात तर कोपऱ्याला स्टँडमध्ये चप्पल ठेवायला सांगा. सर्वांना शिस्त ही लागलीच पाहिजे. लेकरांना सुद्धा घरात येण्याआधी चप्पल नीट ठेवलेली आहे का नाही मग बघा आणि मगच त्यांना घरात घ्यायचं आहे. दाराशी चप्पल खूप विस्कटलेले पडलेले असतात, काही वेळा उलट्या सुलट्या पडलेल्या असतात, यामुळे सुद्धा घरात दुःख दारिद्र्य येतं आणि लक्ष्मी घरात टिकत नाही. म्हणून या गोष्टींची काळजी जरूर घ्यायची आहे. महिलांनीच नाही तर सर्वांनीच घ्यायची आहे. लहान लेकरांना या गोष्टी शिकवल्या तर पुढं जाऊन बरोबर वागतात मुलं छान. पाचवी वस्तू म्हणजे घरातील भांडी, कपबशा. आपला प्राण असतो, महिलांचा तर प्राण असतोच. घरातली भांडी सर्व आपलं म्हणजे भांड्यांमध्ये इतका जीव असतो. कपडे, भांडे आपला जीव की प्राण असतो. हे भांडं देऊ का नको, आपलं पारंपरिकरित्या आपण जपत आलेलो आहोत भांडी. पण घरातली भांडी, कपबशा तुटलेले फुटलेले तडा गेलेले असेल सरळ फेकून द्या किंवा भांडीवाल्याला देऊन त्या बदल्यात एखादं नवीन भांडं म्हणजे भांड्यांची मोड देऊन टाका महिलांनो. आणि नवीन कामाचं तुम्हाला ज्या भांड्यांची गरज आहे ना ते दिवाळीच्या आधी धनत्रयोदशीच्या दिवशीच मी तर म्हणते घेऊन या. यामुळे घरात दारिद्र्य साठते. म्हणून जी भांडी लागत नाही किंवा तुटलेली तडा गेलेली असेल सरळ घराबाहेर काढायची आहे. घरात अडगळ साठवू नका, कधीच नाही. जुन्या पंत्या असतील मागच्या वर्षाच्या त्या वाहत्या पाण्यात विसर्जित करा, मातीच्या असतील. आणि दर दिवाळीला थोड्या का होईना, मी म्हणत नाही की खूप सगळ्याच नवीन पंत्या आणायच्या आणि जुन्या पंत्या वापरूच नाही. तुम्ही जुन्या पंत्या धुवून चुवून स्वच्छ वापरू शकता, पण थोड्या का होईना दर दिवाळीला थोड्या नवीन पंत्या घेणं खूप शुभ ठरतं. यामुळे सुद्धा लक्ष्मी आपल्या घरात वसते. सहावी वस्तू म्हणजे जुने कपडे साचलेले असेल, जे कपडे लागत नाही आणि चांगल्या अवस्थेत आहे तर ते कपडे तुम्ही काय करायचं आहे, असेच कुणाला पण देऊ नका. चांगल्या अवस्थेत आहे कपडे तरच आपण गरिबांना दान करायचे आहे. खूप फाटलेले असतील सरळ फेकून द्या.
पण कुणाला देत असाल तर आधी ते कपडे जाड मीठ, खडं मीठ पाण्यात टाकायचं आहे, चांगलं मिक्स करायचं ते पाणी आणि ते जे कपडे आपल्याला द्यायचे आहे, दान करायचे आहे ते कपडे आणि खास करून लहान मुलांचे कपडे जर दिवाळी आधी बाहेर काढत असाल महिलांनो, ही गोष्ट लक्षात ठेवून जरूर करा. मिठाचं पाणी करायचं आहे, मुठभर मीठ टाका, खडं मीठ, आणि मिठाच्या पाण्यातून तुम्ही नाही साबण वापरला, नाही पावडर वापरली चालेल, पण मुलांचे कपडे दान करताना कुणाला देत असाल तर मग ते कपडे मिठाच्या पाण्यातून काढा, स्वच्छ धुवून घ्या, वाळवून घ्या, त्याला इस्त्री करा आणि मग गोरगरिबांना तुम्हाला देऊन टाकायचे आहे. असे बरेच गरीब लोक असतात ज्यांना कपडे लत्त्याची खरोखर खूप गरज आहे, म्हणून जे कपडे लागत नाही ना ते कपडे दान करा आणि जे कपडे खूप फाटलेले आहे, तुम्ही वापरत नाही, ते सरळ तुम्ही फाडून फेकून द्यायचे आहे. सुका कचरा वगैरे तुमच्याकडं घ्यायला येत असेल त्यात जरी तुम्ही चिंदीसारखे फाडून देऊन टाकले तरीही चालेल, पण जे कपडे देत असाल चांगल्या अवस्थेत असलेले आणि लहान लेकरांचे कपडे देताना तर महिलांनो, दादांनो, खडं मीठ टाकून पाण्यात ते कपडे पाण्यात, मिठाच्या पाण्यात धुवून द्या. कुठलेही दोष लागणार नाही किंवा कसली भीतीसुद्धा तुम्हाला राहणार नाही. काही वेळा आईला वडिलांना चिंता असते, आपले कपडे आपण इतरांना देत आहोत, सगळेच लोक चांगल्या स्वभावाची असतात असं नाही. इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यात जर तुम्ही दिले धुवून तर काहीच होणार नाही, तुम्ही अगदी आनंदाने कपडे दान करू शकतात. त्याचबरोबर घरातले लोणचे, पापड, डाळी, साळी, गहू, तांदूळ सर्व वस्तूंचे डबे नीट बघून स्वच्छ करा. जे खराब झालेले असेल, बुरशी लागलेली असेल सरळ टाकून द्या. गहू, तांदूळ, डाळी, कडधान्य कीड वगैरे लागलेले असेल, टोके वगैरे लागलेले असेल, ऊन दाखवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ करून डबे धुवून त्यात भरून द्यायचं आहे. या छोट्या मोठ्या गोष्टीतून सुद्धा आपल्या घरात नकारात्मकता टिकून राहते आणि वास्तुदोष निर्माण होतो. म्हणून डबे तर अगदी काळजीपूर्वक बघायचे आहे. वर्षभर काही वेळा आपण बघतो, नाही बघत, 6-6 महिन्यांनी आपण बघतो. बारीक सारीक गोष्टींकडं लक्ष आपण महिलांनो दिलंच पाहिजे. खरं तर दर महिन्याला घरातल्या लक्ष्मीचा हात घरावर फिरलाच पाहिजे. थोडी थोडी स्वच्छता जरी ऑफिसला जातात महिला, नाही वेळ मिळत, लहान लेकरं किंवा ऑफिसचं काम वगैरे सांभाळून खरोखर खरंच नाही वेळ मिळत. सकाळी जातात, रात्री येतात, स्वतःला सुद्धा एक मिनटंसुद्धा द्यायला माझ्या महिलांना मिळत नाही. पण थोडं का होईना महिलांनो, जे लागतं ना धान्य तेवढंच साठवावं. काही वेळा आपण खूप साठवतो आणि त्याकडं दुर्लक्ष होतं, मग कीड वगैरे होतं. या गोष्टी व्हायलाच नको म्हणून थोडं का होईना साठवणुकीचं साठवावं, मी म्हणत नाही, पण त्याला कीड वगैरे लागत असेल आणि ते अन्न आपण तोंडात पण घालू शकत नाही आणि ते फेकून देतो, मग अन्नाचा पण अपमान होतो आणि आपला पैसा पण विनाकारण खर्च होतो. म्हणून जेवढं लागतं ना तेवढंच तुम्ही साठवणुकीला घ्यायचं आहे. मग आता डबे स्वच्छ नक्की करून घ्या.
प्रत्येक महिला दिवाळी आधी आपले डबे, किचन वगैरे साफ तर करतच आहे, हे काही वेगळं सांगण्याची गोष्टच नाही. माझ्या सर्वच महिला आपला किचन, आपलं सर्व घर दार अगदी चकाचक करत आहे. वेगळं खरंच सांगायला नको, नाही तर काही महिला म्हणतील या ताई काही पण सांगत आहे. सातवी गोष्ट म्हणजे जुनं फर्निचर तुटलेलं असेल, खूप वर्षांपूर्वीचं आहे तर सरळ काढून टाका. जरी तुमचं आधीचं पारंपरिकरित्या आहे पण त्याला खूप कीड लागलेला आहे, तुटलेलं असेल, फुटलेलं असेल तर खरंच नीट करून तरी घ्या. नाही तर जुनं झालेलं असेल, अगदीच तुटलेलं आहे, बसलं की तुटतं आहे, आवाज येतो तर असं फर्निचर देऊन टाकलं. त्याचबरोबर जुनी घड्याळं, बंद उपकरणे चांगले असतील दुरुस्त करून घ्या. सेल वगैरे टाकून तुम्ही बंद झालेले घड्याळं वगैरे वापरू शकता. हाताचे काही वेळा खूप घड्याळं पडलेले असतात, एका एका व्यक्तीचे 3-3 4-4 घड्याळं असतात. एक वापरताय, बाकीचे बंद पडलेले आहे, त्यात सेल नाही, काही नाही. तुम्हाला जर गरज आहे ना तर सेल टाकून घ्या आणि बंद पडलेली घड्याळं, उपकरणं नक्की चालू करून घ्या. नाही तर कुणाला तरी देऊन टाकले, तुम्ही बाहेर काढले घराबाहेर तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर जुने कॅलेंडर, पंचांग, जुने देवांचे फोटो, पोथी खूप खराब झालेले असतील तर विसर्जित करा. यामुळे घरात लक्ष्मी टिकत नाही. जुने बेडशीट, गाद्या, पडदे, उशा खूप खराब फाटलेले असतील तर टाकून द्या. चांगले असेल तर धुवून घ्या. धुताना खडं मीठ टाका. गाद्या, उशा थोडा कापूस टाकून पिंजून नवीन बनवून घ्यायचे आहे. पडदे चांगले धुवून घ्या. पडदे धुताना सुद्धा थोडंसं खडं मीठ टाका. तुम्हाला खूप छान अनुभव येतील. यामुळे सुद्धा घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाईल. तुम्ही साबण वापरताय, पावडर वापरता आहे, ठीक आहे, वासाच्या गोष्टी टाकत आहात तुम्ही, छान वास यावा आपल्या घरातल्या पडद्यांना, उशांना, उशांच्या कवर असतील, बेडशीट ठीक आहे, पण थोडंसं जाडं मीठ जरूर टाका. यामुळे घरातली लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्याचबरोबर घरातली जळमटं असेल काढून टाका. घरातील अडगळ असेल काढून टाका. ज्या गोष्टींची गरज नाही तुम्हाला, वर्षानुवर्ष तुम्ही त्या गोष्टींकडं बघत नाही, ती गोष्ट खरंच घराबाहेर काढून टाकायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातलं टॉयलेट बाथरूम अतिशय स्वच्छ करायचं आहे. वर्षातील सर्वात मोठं अभ्यंग स्नान आपण दिवाळीत करत असतो, म्हणून दिवाळी आधी आपलं बाथरूम, संडास स्वच्छ नक्की करून घ्या. संडास बाथरूममध्ये काही लोक मीठ ठेवतात, जाडं मीठ ठेवतात. अतिशय चुकीची गोष्ट आहे. अशी चूक अजिबात करू नका. तुम्ही ठेवलेलं असेल आजच दिवाळी आधी बाहेर काढा आणि वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. तुम्हाला जर संडास बाथरूममधली नकारात्मकता घालवायची असेल आणि तुम्हाला संडास बाथरूममध्ये ठेवायचंच असेल तर एका मातीच्या पंतीत तुम्हाला थोडीशी तुरटी ठेवायची आहे. छोटासा तुरटीचा खडा तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये ठेवायचा आहे. तुमच्या घरात एक बाथरूम असो, दोन असो, तीन असो, प्रत्येक बाथरूममध्ये मातीच्या पंतीमध्ये, काचेच्या पंतीत ठेवू नका. लहान लेकरं वगैरे येतात, हातबीत लागला, काच वगैरे लागली त्यांना, म्हणून मातीचीच पंती घ्यायची आहे. तुम्ही घरात वगैरे उंचावर ठेवत आहे, मग तुम्ही काचेच्या वाटीत वगैरे तुरटी मीठ घरात ठेवू शकता, पण बाथरूममध्ये ठेवताना मातीची पंती घ्यायची आहे. म्हणजे फुटली वगैरे काही नुकसान कुणाला होणार नाही, कुणाला काही जास्त लागणार नाही. मातीच्या पंतीत एक तुरटीचा खडा घ्यायचा आणि तो संडास बाथरूमच्या खिडकीवर वगैरे किंवा तुम्हाला जागा असेल तिथं तुम्ही संडास बाथरूममध्ये ठेवायचं. तर तुम्ही तुरटीच ठेवायची आहे. खडं मीठ किंवा काळं मीठ वगैरे अजिबात ठेवू नका.